आपल्या भारत देशाची प्राचीन काळी भाषा असणाऱ्यापैकी एक पाली भाषा. या पाली भाषेचा इतिहास इसवी सन पूर्व 2500 वर्षादरम्यान असून या पाली भाषेचं मातृत्व जपण्याचं काम सध्या मोडनिंब शहरात पाली भाषेचे अभ्यासक व PhD केलेले पाली भाषेवर प्रभुत्व असणारे संदीप शिंदे सर हे करीत आहेत. गेल्या 3 महिन्यांपासून मोडनिंब शहरात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आठवड्यातून एकदा पाली भाषेचा तास संदीप सर घेत असतात. या पाली भाषेच्या तासाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जिल्हा परिषद सदस्य भारत आबा शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून पाली भाषेच्या वाचनास सुरुवात करण्यात आली. यावेळी 30 विद्यार्थ्यांनी सलग 5 तास पाली भाषेत महापुरुषांच्या जीवनचरित्राविषयी वाचन केलं. तसेच विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्राविषयी पाली भाषेत वाचन केलं. दीपक सुर्वे व महादेव पाटील यांच्या हस्ते यावेळी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी दिनेश जानराव, ग्रामपंचायत सदस्य अमर ओहोळ, संजीव शिंदे, अर्जुन बनसोडे सर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन आयुष्यमान गौतम भाऊ ओहोळ यांनी केले. सूत्रसंचालन आयुष्यमान पाली भाषेचे अभ्यासक संदीप शिंदे सर यांनी केले. तसेच यासमयी अस्मिता ओहोळ, हर्षदा ओहोळ, अनुष्का ओहोळ, स्नेहल ओहोळ, रोशनी वाघमारे, रणवीर क्षीरसागर, सक्षम ओहोळ, सौरभ ओहोळ, दशमिका शिंदे, पूर्वी ठोसर, श्रेया शिवसरण, मानसी ओहोळ, प्रगती ओहोळ, दीक्षा ओहोळ, साक्षी ओहोळ, आरुष ओहोळ, इच्छा कांबळे, अंशुमन ओहोळ हे विद्यार्थी उपस्थित होते.